दादा काकांच्या भेटीमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांची काल सकाळी चिंचणी येथे भेट घेतली. माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशिवाय भाजप अधुरा, भाजप कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण. भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी चंद्रकांत दादांनी संजय काका पाटील यांची भेट घेतली का? माजी खासदार संजय काका पाटील भाजपमध्ये पुन्हा प्रवेश करणार का? पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांची भेट का घेतली असेल? पालकमंत्री व माजी खासदार यांच्यात नेमकी चर्चा काय झाली?